गृहमंत्रालयानं sharad pawar यांना Z+ दर्जाची सुरक्षा देऊ केली आहे. आता sharad pawar यांच्या सुरक्षेसाठी 55 सशस्त्र RPF जवान तुकडी तैनात असेल आणि आगामी विधानसभा निवडणूक आणि शरद पवारांना मिळालेल्या धमकीच्या पार्श्वभूमीवर ही सुरक्षा पुरवल्याचं सांगितलं जात आहे. पण sharad pawar यांनी मात्र सुरक्षेवर शंका उपस्थित केली. मला दिलेली सुरक्षा म्हणजे निवडणुकीच्या काळात ऑथेंटिक माहिती मिळवण्याची व्यवस्था असल्याची माहिती पवारांनी दिली आहे.
आता काल मी पाहिलं की माननीय sharad pawar साहेबांना केंद्राची सिक्युरिटी आहे दिली, जशी गरज नाही. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या पोलिसांवर गृहमंत्र्याचा विश्वास नाही. तुमचंच राज्य आहे, 50-60 CRPF जवान त्यांच्याबरोबर राहणार. याचा अर्थ महाराष्ट्राचे पोलीस हे जसं आमच्या मुलीबाळींचं रक्षण करू शकत नाही, त्याच पद्धतीनं आमचे जे प्रमुख नेते आहेत त्यांचे रक्षण करू शकत नाही. याच्यावर केंद्र सरकारनं मोहर उठवली आहे की तुमचे पोलीस कुचकामी आहेत, तुमची यंत्रणा कुचकामी आहे.
sharad pawar साहेबांच्या कुठल्याही एखादी अशी घटना कुणीही घडवू नये की ज्यातनं आपल्याला या महाराष्ट्राचं सामाजिक सौख्य बिघडेल किंवा पवार साहेबांसारख्या नेत्याबद्दल कोणी त्या ठिकाणी त्यांचा सुरक्षितता राहिली पाहिजे म्हणून निर्णय घेण्यात येतो. कारण महाराष्ट्रात काही लोक नेत्यांना अडवाअडवी करतात आहे, कांदे फेकतात आहे, सुपारी फेकतात आहे. हे जे महाराष्ट्राला वळण लागलेलं आहे काही काळापासून, या ठिकाणी काही सरकारला सेन्स येतो, मला वाटतं त्यानुसार केलं असेल.
महाराष्ट्रात पण आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जेव्हा अशा पद्धतीने काही सिक्युरिटी दिली जाते, मग कोण कोणाला भेटतंय, कसं भेटतंय, कुठे जातात याबद्दलची माहिती ही केंद्राला पुरवली जाऊ शकते, नाहीतर राज्याला पुरवली जाऊ शकते. आता थ्रेट परसेप्शन जर काय असेल तर तो पवार साहेबांना त्यांनी सांगितलं असेल आणि त्याबद्दल पवार साहेब जर असहमत असतील तर मग नक्कीच याच्यामध्ये राजकारण असू शकतं आणि जर थ्रेट परसेप्शन खरं असेल तर मग पवारसाहेब त्या बाबतीत जो योग्य निर्णय घेतील. पण काल पवारसाहेबांनी जर याचं वक्तव्य केलं असेल तर मग नक्कीच पवारसाहेबांचं म्हणणं हे योग्यच असेल असं वाटतं.
NSGची केंद्र सरकारनं सुरक्षा दिली, आता केंद्रातल्या यंत्रणांकडे काहीतरी इनपुट असेल आणि पवारसाहेबांची सुरक्षा ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं जशी महत्वाची आहे तशी देशाच्या दृष्टीनं सुद्धा महत्वाची आहे. त्यामुळं त्यांच्या सुरक्षेची काळजी केंद्राला असल्यामुळंच काळजीपोटी घेतलेला हा निर्णय आहे.